देशात H M P V या व्हायरसनं आता डोकं वर काढलेलं आहे. त्यामुळे सर्वत्र आरोग्य यंत्रणा आता अलर्ट मोडवर आलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर Hingoli जिल्ह्यात देखील आरोग्य विभाग हा सज्ज झाला असून जिल्ह्यामध्ये सामान्य रुग्णालयामध्ये एकूण वीस बेड हे तयार करण्यात आलेले आहेत. आजाराचा सामना करण्यासाठी आता जिल्हा प्रशासन आणि आरोग्य यंत्रणा ही सज्ज झालेली आहे. डॉक्टर आणि परिचारिकांच्या सुट्ट्या देखील त्यामुळे रद्द करण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात शल्यचिकित्सक नितीन तडस यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी संतोष भिसे यांनी.
देशामध्ये या H M P V या विषाणूजन्य आजाराने आता संसर्ग वाढलेला आहे. त्या दर्शीवर जे आहे तर Hingoli जिल्ह्यामध्ये पूर्ण आरोग्य यंत्रणा ही सज्ज झाली आहे. आपल्या आपल्या Hingoli जिल्ह्यामध्ये नेमकं कसं यंत्रणा सज्ज झाली आहे, किती डॉक्टर टीम असणार आहे, हे सांगण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर शल्यचिकित्सक नितीन तडस आहेत. अ, सर, आता हे आजाराला डोकं वर काढलेलं आहे, नेमकं आपली आरोग्य यंत्रणा कसं काम करणार आहे, किती डॉक्टर टीम असणार आहे, काय एकंदरीत काळजी घ्यायला हवी?
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे हा विषाणूजन्य आजार आहे. जसा कोरोना कोरोना हा विषाणूजन्य आजार होता तसाच हा आजार असल्याने जी आपण खबरदारी कोरोनामध्ये घेतली होती तीच खबरदारी आता आपल्याला घ्यायची आहे. आपली जिल्हा रुग्णालय आणि अधीनस्थ आरोग्य संस्थांची सर्व टीम सज्ज आहोत. आपण सदर रुग्णांकरता चोवीस I C you bed आणि पन्नास जनरल बेडची सोय डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेली आहे. त्याकरता लागणारा ऑक्सिजन, सिरप, ड्रॉप्स आणि इंजेक्शन यांचा मुबलक साठा आपल्याकडे सध्या अवेलेबल आहे. जिल्हा रुग्णालय व अधीनस्थ आरोग्य संस्थांमध्ये कार्यरत असणारे डॉक्टर्स, सिस्टर्स व इतर स्टाफ यांच्या आपण सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहेत.
अ, नेमकं सर, ह्या आजाराला तोंड देण्यासाठी किती डॉक्टर टीम सज्ज असणार आहे, नेमकं काय काय काळजी घ्यायला पाहिजे, कोणत्या वयातल्या मुलांना जो आजार होणार आहे?
आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये अकरा बालरोग तज्ज्ञांच्या टीम आम्ही कार्यरत केलेल्या आहेत. यांची चोवीस तास ड्युटी आपण लावलेली आहे. तसंच आपल्या अधीनस्थ आरोग्य संस्था सहा आरोग्य संस्था आहेत, त्या सहा आरोग्य संस्थांमध्ये सुद्धा आपण सहा टीम दिवस रात्र अहोरात्र कामाचं त्यांना वाटप करून देण्यात आलेलं आहे.
Santosh Bhise, Pudhari news, Hingoli.